नमस्कार. आज 22 जुलै जलसंवर्धन दिन. जल म्हणजे जीवन. मानवी जीवनात पाण्याला अत्यंत महत्त्व आहे. पृथ्वीवर पाणी मुबलक असले तरी त्याची वाटणी मात्र विषम झाली आहे. तसेच हे सर्वच पाणी मानवासाठी उपयोगी नाही. पृथ्वीवरील एकूण पाण्याच्या साठ्यापैकी 97%च पाणी महासागरात खाऱ्या पाण्याच्या स्वरूपात आहे व 0.3% पाणी गोड्या पाण्याच्या स्वरूपात आहे. परंतु 3% पाण्यापैकी 2% पाणी घन स्वरूपात आहे. म्हणजेच मानवास त्याचा विशेष उपयोग होत नाही, तर फक्त 9% पाण्याचाच, जे पाणी नद्या, सरोवरे, विहिरी, तळी इत्यादींच्या स्वरूपात आहे त्याचाच उपयोग करावा लागतो. म्हणून जसजशी लोकसंख्या वाढेल व विकास होईल तसे गोडे पाणी मिळणे अवघड होईल. ही बाब लक्षात घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाच्या प्रतिनिधींनी अशी चेतावणी दिली की तो दिवस दूर नाही की ज्या दिवशी एक थेंब पाणी एक थेंब खनिज तेलापेक्षा सुद्धा महाग होईल. जागतिक स्तरावर भरलेल्या संमेलनात तर एका देशाच्या प्रतिनिधींनी म्हटले आहे की तिसरे जागतिक महायुद्ध झालेच तर त्याचे कारण पाणी हेच राहील, असे त्यांनी भाकीत केले आहे. म्हणजेच मुलांनो, एवढी मोठी पाण्याची समस्या भविष्यात निर्माण होणार आहे. भारतात पाण्याच्या उपयोगाच्या प्रमाणात जी असमानता आपल्याला दिसून येते त्याला अनेक घटक जबाबदार आहेत. भारतात जलप्रदूषणाची समस्या काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत तर गुजरातपासून अरुणाचल प्रदेशापर्यंत एकसारखीच आहे. भारतातील जलप्रदूषणाची समस्या ही उद्योगधंद्याप्रमाणे किंवा त्यापेक्षा जास्त जबाबदार घटक गावातील व शहरातील घाण पाणी आहे. या शहरातील घाण पाण्यामुळे भारतातील असंख्य नद्या आणि सरोवरे प्रदूषित झाली आहेत. जलप्रदूषण जरी नैसर्गिक आणि मानवनिर्मित घटकांमुळे होत असले तरी सर्वात जास्त कारणीभूत घटक म्हणून मानवनिर्मित घटकांचाच आपल्याला उल्लेख करावा लागेल. जलप्रदूषण होण्याची कारणे कोणकोणती आहेत? तर प्रामुख्याने देशातील बहुतेक उद्योगधंदे हे नद्यांच्या किनारी प्रदेशात आहेत आणि त्यामुळे कारखान्यातील दूषित पाणी नदीत सोडले जाते आणि त्या ठिकाणी नदीतील पाणी प्रदूषित होते. रासायनिक खतांच्या उपयोगामुळे सुद्धा जलप्रदूषणाची नवी समस्या निर्माण झाली आहे.
जलवाहतुकीद्वारे होणारी इंधन गळती, घातक द्रव्ये व घनरूप पदार्थांची गळती, अपघात इत्यादी क्रियांद्वारे पाण्याच्या अपद्रव्यांचा समावेश होऊन पाणी प्रदूषित होते. मग याला आपण काय उपाय केला पाहिजे? तर घर असो वा सार्वजनिक ठिकाण, पाणी वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो याचा आपण नेहमी विचार केला पाहिजे. तर त्यासाठी एकच अडसर आहे, तो म्हणजे पाणी बचतीची जीवनशैली आपण लहानपणापासूनच अंगीकारली पाहिजे. आपली छोटीशी एवढीशी कृती देखील आपला देश सक्षम बनवण्यास आणि आपलं पाणी बचत करण्यामध्ये नक्कीच आपण पुढाकार घेऊ शकतो. पाणी बचती चळवळीमध्ये आपण कृतीने सहभागी होऊया. चला तर मग आजपासून आपण पाणी वाचवायला सुरुवात करूया.